Hello students, welcome back to the channel D A two अकॅडमीच्या आणखी एका ब्रँड न्यू इंटरेस्टिंग इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये प्रसाद सर तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतोय. हा व्हिडिओ मी चार मे रोजी रात्री दहा ते अकराच्या दरम्यान आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. मे बी तुमच्यापैकी मॅक्सिमम जण आज रिझल्टच्या दिवशी हा व्हिडिओ बघत असतील. बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर कंडिशन अनेक मुलांची खराब होत असते. एक जण एक नाही, अनेक जण अनेक प्रकारचे वक्तव्य करत असतात. त्यामुळं तुमचा गोंधळ उडू नये म्हणून हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करत आहे, जे की हंड्रेड पर्सेंट या व्हिडिओमध्ये जेही इन्फॉर्मेशन मी सांगेन ती हंड्रेड पर्सेंट खरी असेल. फर्स्ट ऑफ ऑल, बोर्डाच्या वेबसाईटवर ऑलरेडी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे की किती मुलं पास झालेले आहेत, किती मुलं नापास झालेले आहेत, कोणत्या विभागात पासिंग पर्सेंटेज काय काय नाही, सर्व सांगण्यात आलेले आहेत. आणि बारा हजार पेक्षा जास्त मुलं यावर्षी कॉमर्समधून फेल आहेत. ओके, त्याबद्दल आपण डिस्कशन करू. बट सर्वात इम्पॉर्टंट, उद्या रिझल्ट लागल्यानंतर सर्वात मॅक्सिमम प्रँक मुलांसोबत होतो, जे की मागच्या दोन तीन वर्षापासून होत आहे की रिझल्ट जेव्हा तुम्ही चेक करायला जाता दुपारी एक वाजता किंवा दोन वाजता रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्रातले सर्वच मुलं एकाच वेळेला त्या वेबसाईटवर जात असल्यामुळं वेबसाईट क्रॅश होते आणि एकमेकांचे रिझल्ट बाय टेक्निकल ग्लिचमुळं एकमेकांना शो होतात. त्यामुळं अनेक मुलांसोबत प्रॉब्लेम होते. जे सॉफ्ट हार्टेड असतात काही काही जणांना तिथंच छातीचा धसका येते, ओके, हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस असतात. सो दोन हजार तेवीस मध्ये आपल्या एका चॅनलच्या युट्यूबच्या स्टुडंटसोबत असंच झालं होतं की दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा बोर्डाचा निकाल लागला होता, जाधव नावाचा मुलगा पुणे बोर्डातून होता. जेव्हा त्यानं त्याची माहिती अपलोड केली, ऑल राईट, बोर्डाच्या वेबसाईटवर टाकली, तर माहिती अपलोड केल्यानंतर मी तुम्हाला त्याचा नंबर सुद्धा शो करतो. कदाचित तुम्हाला वाटेल की दोन वेगवेगळ्या स्टुडंटचा नंबर शो करत आहे. सीट नंबर चेक करू शकता तुम्ही, राईट. बघा, सीट नंबर पी बावीस बासष्ट पस्तीस, त्यानंतर इकडे सुद्धा चेक करू शकता पी बावीस बासष्ट पस्तीस. सुरुवातीला त्यांना जेव्हा रिझल्ट चेक केला त्याचा रिझल्ट आला होता forty nine point one seven percent. Hardly केसेसमध्ये असं होत असते, प्रत्येक केसेसमध्ये असं होत नसते. ओके, एकोणपन्नास पॉईंट सतरा आले, तिथंच त्याची फाटून गेली की सर मी वर्षभर एवढं चांगला अभ्यास केला, एवढं कमी मार्क्स कसे आले. तो तिथंच टेन्शन घेत बसला. त्याच्यानंतर त्याच्या एका मित्रानं वापस जाऊन त्याचा रिझल्ट चेक केला तर त्यावेळेस त्याला अशा पद्धतीचं दिसलं, एकोणपन्नासशे ऐवजी टक्के होते सत्तर. टेक्निकल ग्लिचमुळे दुसऱ्याचा रिझल्ट शो झाला. बट त्याच्यानंतर फर्स्ट टाइम त्याला हा रिझल्ट दिसला, त्याच्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या किती वेळेस चेक करू दे त्याला हा रिझल्ट दिसेल. त्यामुळे मेक शुअर करा की वापस तुम्ही दोन तीन वेळेस रिझल्ट चेक करत असताल. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट की आणखी अनेक गोष्टी आहेत स्टेप बाय स्टेप. सर्वात पहिला नीट लक्षात घ्या, आपल्या युट्यूब चॅनलवर एक्झामच्या शेवटी शेवटी आपण continuous free of cost live sessions घेतले होते. आपली बिग बुल बॅच तीन होती. जर तुम्ही बिग बुल बॅच तीनचे स्टुडंट असाल किंवा at the end of इयर जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्यामध्ये बॅक टू बॅक आपल्या युट्यूब चॅनलवर सेशन्स अटेंड केला असेल, त्यामुळं कुठं ना कुठं तुमचा फायदा झाला असेल तर नक्की तुमचा रिझल्ट जो आहे हा आपल्या क्लासचा ऑफिशियल व्हॉट्सअप नंबर आहे, व्यवस्थित सेव्ह करा. Nine one seven five nine five double six double nine या नंबरला तुमचा रिझल्ट, तुमची फोटो साईज शेअर करा, जेणेकरून आपल्या क्लासच्या बॅनरवर ते मला अपलोड करता येईल. व्हॉट्सअप नंबरला शेअर करू शकता. जर तुम्हाला साधं सिंपल आहे, माणुसकी बाळगा, जर जास्त मार्क्स आले तर माजू नका, कमी मार्क पडले तर दुःख घेऊ नका, कारण बारावी मुळंच तुमचं भविष्य ठरेल असं काही नाही. इन फ्युचरमध्ये तुम्हाला अनेक संधी येऊ शकतात, त्यामुळे बारावीच्या बेसिसवर जर तुम्हाला जास्त मार्क्स आले तर तुम्ही सक्सेसफुल व्हाल असं काही नाहीये, किंवा बारावीला कमी मार्क्स आले तर तुम्ही आयुष्यामध्ये सक्सेसफुल होणार नाही असंही काही भाग नाहीये. त्यामुळे चिल राहायचं, हा जस्ट एक मोमेंट आहे की एक वर्ष शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने जर अभ्यास केला तर रिझल्ट चांगला आला, जर खराब पद्धतीने अभ्यास करा तर रिझल्ट खराब येईल. याचा अर्थ असं नाहीये की तुम्ही इन फ्युचरमध्ये अभ्यास करणार नाहीये, इन फ्युचरमध्ये आपल्याला आणखी मेहनत करायची आहे. ओके, त्यानंतर एखादा जर सपोज तुमच्यातला एखादा एक विद्यार्थी आहे की नापास झाला, अनेक मुलांना एक सायकोलॉजिकल बर्डन असतं, मानसिक त्रास असते की सर माझा मोठा माझी मोठी बहीण इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, माझा मोठा भाऊ सर चांगल्या शैक्षणिक पदावर आहे, त्याला सरकारी नोकरी आहे आणि माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये मी एकटाच ढ आहे, असे पॅरेंट्स तुमच्यावर बर्डन टाकतील तर अशा प्रकारचं ताण घेऊ नका. ओके, चिल राहा. जर एखादा एक विद्यार्थी नापास झाला तर चुकीचा निर्णय घेऊ नका. कधी कधी ऑनलाईन निकाल सुद्धा कसा राहू शकतो, चुकीचा राहू शकतो अगोदर दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला एखादा विद्या एखादा विद्यार्थी आहे, त्याला एखाद्या विषयात कमी मार्क्स आले, कमी मार्क्स इन the sense की सर पेपर मी सगळं चांगलं लिहिला होता, अकाउंट्स पेपरमध्ये माझे बॅलन्स शीट टॅली झाली होती, सर्व टोटल्स इक्वल आले होते, तरी मला सर दहा ते बारा मार्क्स कमी आले, तर अशा वेळेस तुम्हाला तो पेपर काय करावा लागेल, रिचेक टाकावा लागेल. रिचेकची टाकायची जी प्रोसिजर आहे त्याचा व्हिडिओ मी आज दुपारी रिझल्ट लागल्यानंतर चॅनलवर अपलोड करेन. सेम तुम्ही ती प्रोसिजर वापरून पेपर रिचेकला टाकू शकता. रिचेकला टाकणं म्हणजेच काय की रिचेकला टाकणं मुलांना असं वाटतं की बाबा ते वापस तुम्ही काय लिहिला ते चेक करतील, रॉंग. रिचेकला टाकणं म्हणजेच काय, पडलेले जे मार्क्स असतात तेच वापस काउंट करण्यात येतात, राईट. सर जर सपोज ते मी एक चांगलं लिहिलं आणि त्या सरांनी चुकून मला दहा पैकी सात मार्क टाकले, ओके, आणि रिचेक मध्ये पण ते वापस सातच पकडल्या जाणार आहेत, बट मी जे लिहिलंय ते बरोबर लिहिलेलं आहे हे कसं कळावं लागेल, तर अशा वेळेस तुम्हाला गुण पडताळणीचा फॉर्म भरावा लागेल, ज्याच्यामुळं तुम्हाला एका विषयासाठी चारशे रुपये भरावे लागतात, प्लस पन्नास रुपये टपाल चार्जेस असतात. चारशे पन्नास रुपये बोर्डाच्या वेबसाईटला जाऊन पेड करायचे, तिथून तुमच्या मार्कशीटची कॉपी येणार तुमच्या ॲड्रेसवर, ती म्हणजे तुमची जे पेपर जे सॉल्व्ह केलेलं आहे ना ते पेपरची कॉपी येणार, ते पेपरची कॉपी तुम्हाला संबंधित शिक्षकाकडे घेऊन जायचं आहे. आता उदाहरणार्थ एक राम नावाचा विद्यार्थी आहे, त्याला अकाउंट्समध्ये शंभर पैकी शंभर पंच्याण्णव शहाण्णव मार्क्स पडायची अपेक्षा आहे आणि एक्झाममध्ये त्याला बोर्डाच्या एक्झाममध्ये शंभर पैकी पंच्याहत्तर मार्क्स आले. आता रामला आलं सॉलिड टेन्शन की मला पंच्याहत्तर मार्क्स कसे आले, कारण मी तर पेपर आउट ऑफ सोडवला होता. मग राम काय करणार, बोर्डाच्या वेबसाईटला जाणार, गुण पडताळणीचा फॉर्म भरणार, साडेचारशे रुपये तिथली फीस पेड करणार. मग महाराष्ट्र बोर्ड पाच ते सहा दिवसामध्ये रामनं जे लिहिलेलं पेपर आहे बोर्डाचा त्याची झेरॉक्स कॉपी रामच्या ॲड्रेसवर पाठवेल. आता ती झेरॉक्स कॉपी घेऊन रामला त्याच्या कॉलेजच्या शिक्षकाकडे जायचं आहे आणि सरांना दाखवायचे की सर बघा माझं पेपर एवढं सगळं चांगलं आहे तरी सुद्धा माझ्या पेपरमध्ये चुकून मला कमी मार्क्स टाकलेले आहेत. मग ते कॉलेजमधले सर, शाळेमधले सर चेक करतील. चेक केल्यानंतर शाळेमधले सर एक लेटरवर तुम्हाला सही सिग्नेचर करून देतील. ते लेटर त्या झेरॉक्स सोबतच महाराष्ट्र बोर्ड तुम्हाला सेंड करेल. ते लेटर घेतल्यानंतर रामला ते लेटर घेऊन त्या सरची सिग्नेचर वगैरे घेऊन संबंधित बोर्डाच्या ऑफिसमध्ये जायचं. सपोज नांदेड आणि लातूरमध्ये असेल तर लातूर बोर्डाला जावं लागेल, पुणे बोर्ड असेल तर पुणे बोर्डला जावं लागेल. सर मला कसं कळेल मला कुठं बोर्डावर जायचं आहे? तुमच्या रिझल्टवर पाहायचं की इथं कोणत्या बोर्डाचं नाव देण्यात आलेलं आहे. आता इथं पुणे बोर्डाचं नाव देण्यात आलेलं आहे तर त्या विद्याला त्या विद्यार्थ्याला पुणे बोर्डाच्या ऑफिसमध्ये जावं लागेल आणि मग तिथं ते फॉर्म सबमिट करावं लागेल. मग आठ ते दहा दिवसानंतर जेव्हा मार्क मेमो तुमचा येईल ते अपडेट होऊन येईल, पंच्याहत्तरच्या ऐवजी पंच्याण्णव शहाण्णव मार्क्स पडेल. अशा लॉंग प्रोसिजर तुम्हाला फॉलो करावी लागते. आणि त्यातल्या त्यात काही काही टीचर्स कॉलेजचे आहेत जे सांगतात की बाबा एक दोन मार्क वाढत असतील तर आम्ही वाढवत नाही, मिनिमम सहा सात मार्क वाढत असतील तर वाढवण्यात येतो. बोर्डाचा नियम आहे की फक्त एक मार्क जरी वाढत असेल तर वाढवून देऊ शकता. बट आता कॉलेजमधले टीचर्स असे असतात की जाऊ दे ना यार, झाली बारावी, कुठं खर्च करत बसतोस. आणि मुलं सुद्धा असं म्हणतात की कुठं साडेचारशे रुपये घाला, पुन्हा कुठं बोर्डात जा, जाऊ दे पाच सहा मार्क गेले तर गेले, टेन्शन घ्यायचे नाही, का कुठं साडेतीन हजार खर्च केला. ह्याच्यामुळं अनेक जण तिथंच राहून जातात. बट काही काही जणांचे पॅरेंट्स सुशिक्षित असतात, त्यांना असं वाटते की आपल्या मुलाची मेहनत असेल तर त्याला मार्क मिळायला पाहिजे, पाचच्या ऐवजी दहा हजार सुद्धा खर्च करून ते प्रोसिजर फॉलो करतात. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे निकाल दुपारी दोन वाजता लागते, काही काही वर्षी एक वाजता लागते. आता या वर्षी तर त्यांनी एक वाजता सांगितलेले आहेत, बघू काय होईल. जर समजा एक वाजता निकाल लागला तर अनेक गावांमध्ये इंटरनेट वगैरे व्यवस्थित चालत नसतं किंवा ज्या नेट कॅफेवर गेलात तिथे चालत नसतं. अनेक मार्केटमध्ये ॲप्स आहेत तिथले सर्व्हर सुद्धा क्रॅश होतं. त्यामुळं एक वाजता क्लिक केल्याबरोबर जर तुमचा निकाल येत नसेल तर घाबरू नका, कदाचित रिझल्ट यायला दीड सुद्धा वाजू शकतात. त्याच्यानंतर जर सपोज सर निकाल लागला मे महिन्यात आणि मी जर फेल झालो, ओके, तर मला सप्लिमेंटरीची एक्झाम असते, ते कधी देण्यात येते? दरवर्षी महाराष्ट्र बोर्डाचा निकाल आहे पंचवीस मे, नीट लक्ष द्या, पंचवीस मे ते दहा जून या कालावधीत लागत असतो. मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की रिझल्ट पाच मेलाच लागत आहे. मी मागच्या अनेक वर्षापासून क्लासेस घेतो तर रिझल्ट पंचवीस मेच्या नंतरच लागते, बट या वर्षी फर्स्ट टाइम रिझल्ट पाच मेला लागू होत आहे.
लागणार आहे. तर तुमची जे सप्लिमेंटरीची एक्झाम आहे ते मे बी जून किंवा जुलै महिन्यात होईल. जून महिन्यात एक्झाम, जुलै महिन्यात रिझल्ट चालू होऊन जाईल. जर सपोज सर बारावीला मी एखाद्या विषयात नापास झालो, दहावीला एका विषयात नापास झालो होतो, त्यामुळं एटी केटीमुळे बारावीला ऍडमिशन मिळालं, अकरावीला ऍडमिशन मिळालं, बट बारावीला जर एका विषयात नापास झालं तर बीकॉमला किंवा जे पण माझं बी ए वगैरे असेल त्याला मला ऍडमिशन मिळू शकते का? पॉसिबल नाही, ऍडमिशन मिळणार नाही. कदाचित याच अनुषंगानं विद्यार्थ्याचे वर्ष वाया जाऊ नये म्हणून तुम्हाला आणखी एक चान्स देण्यासाठी महाराष्ट्र बोर्ड जे आहे ते यावर्षी लवकर निकाल लावण्याची प्रक्रिया करत आहे. म्हणजेच मे महिन्यात निकाल लावून टाकायचा, लगेच जून महिन्यात परीक्षा घ्यायचं, वापस जुलै महिन्यात रिझल्ट लावून जुलै महिन्यात वापस त्याला सर्व विद्यार्थ्यांसोबत ऍडमिशन करायला मोकळं होऊन जाईल. हा एकमात्र त्यांचा उद्देश असेल. त्यानंतर काही काही कॉलेजेस असे आहेत की जिथं जून महिन्यामध्येच बीकॉमचे ऍडमिशन फुल होऊन जातात आणि आता सपोज राम नावाचा मुलगा फेल झाला, त्याच्या सप्लिमेंटरीची एक्झाम देईल तो, सप्लिमेंटरीचा निकाल लागेल जुलै महिन्यामध्ये आणि त्याच्या आजूबाजूच्या गावामध्ये जेवढेही कॉलेजेस आहेत जिल्ह्यामध्ये सगळ्यामध्ये जर जूनमध्येच बीकॉमचं ऍडमिशन फुल झाला, मग अशा वेळेस अनु नाईलाजानं रामला काय करावं लागेल, खेडोपाडी जाऊन एकदम ग्रामीण भागात जाऊन बीकॉमला ऍडमिशन घ्यावं लागेल, जिथं ऍडमिशन फुल होत नाहीत, एका नॉर्मल लोकल कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यावं लागेल आणि मग नंतर एक वर्ष झाल्यानंतर सेकंड इयरला ऍडमिशन त्याला बदलावं लागेल. त्याच्यानंतर दहावं सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट वापस एक वेळेस सांगायलो की आपल्या यूट्यूब चॅनलमुळं जर तुम्हाला फायदा झाला असेल, अनेक मुलं कमेंटमध्ये म्हणत असतात की सर तुमच्यामुळं माझं इकॉनॉमिक्स पक्क झालं, तुमच्यामुळं ओसी आपल्या D A two academy YouTube चॅनलमुळं रुद्राणी मॅममुळं ओसी त्यांचं परफेक्ट झालं, अकाउंट्समध्ये त्यांना मदत मिळाली, एस पीचे सर्व ऑब्जेक्टिव्ह क्लिअर झाले. हे त्यांची त्यांची भावना असतात जे ॲट that time ते एक्सप्रेस करत असतात comments through, video likes through आणि व्हॉट्सअपला चॅट वगैरे ते सेंड करत असतात. बट अशा प्रकारचे एखादा एक स्टुडंट्स तुम्ही असाल की सर मी तुमच्या यूट्यूब चॅनलवर अभ्यास केला आणि त्याच्यामुळे माझा फायदा झाला, तर डेफिनेटली तुमचं नाव आणि तुमची पासपोर्ट फोटो आपल्या क्लासच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल की या रिझल्ट लागल्यानंतर जो आपला क्लासचा बॅनर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, नाशिकमध्ये सगळीकडे आपले बॅनर्स, पोस्टर्स वगैरे लागत असतात, त्या सगळ्यांवर तुमची फोटो येईल, राईट. आणि तुम्हाला या नंबरला मेसेज करायचा आहे. आता उद्या जेव्हा रिझल्ट लागेल अनेक मुलं फोन करतील, ऑब्व्हियसली भाई आता मोठा भाऊ समजतात, राईट. मराठी मीडियमचं आपलं एक यूट्यूब चॅनल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. सो मे बी मी तुम्हाला जरी म्हणत असलं की कॉल करा, मी बिंदास उचलतो. अनेक जणांचे फोन येत असल्यामुळे काही जणांचे कॉल्स राहतात, तरी शांत राहायचं, काही काळजी करायचं नाही. जे पण तुमचा डाऊट आहे प्रॉपर मराठीमध्ये हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये कसंही चॅट करून व्यवस्थित जे पण तुमचे डाऊट्स आहेत ते सर्व या व्हॉट्सअप नंबरला टाकायचे आहे. मी प्रॉमिस करतो की each and every one of you, तुमच्यापैकी प्रत्येकाला मी रिप्लाय करेन जे पण तुमचे डाऊट असतील ते. घाई गडबड करायचं नाही. दोन वाजता एक वाजता रिझल्ट लागला, एक वाजून पाच मिनिटाला कळालं की नापास झालो, हायपर होऊन लगेच मला फोन लावायचा प्रयत्न करायचा नाही. कदाचित तुम्ही फोन लावताल आणि मी बिझी असेल किंवा रिसीव्ह करू शकणार नाही किंवा दुसऱ्या कोणाला बोलत असेल, तर त्यामुळं विनाकारण माझ्याबद्दल तुमच्या मनात राग येईल. जे पण तुमचे डाऊट्स आहेत प्रॉपर व्यवस्थित मेसेज करून ठेवा, मी स्वतः तुम्हाला रिप्लाय करेन. ऑलराईट, घाबरायचं नाही, बेस्ट ऑफ लक. इथून आपल्या यूट्यूब चॅनलवर B.COM फर्स्ट इयरचे न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार सी ए फाउंडेशनचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काहीही डाऊट आलं व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. निकाल पाहण्याचे जे लिंक्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक्स आहेत, B.COM फर्स्ट इयरचे ग्रुपचे लिंक्स आहेत, सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये ऍड करेन. All right, thank you so much, best of luck. भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये. निकाल तुमचा नक्की चॅनलवर सेंड करा. तुमच्या अकाउंट्समध्ये पंचावन्न साठ मार्क्स असले तरी त्याचं स्वागत आहे. तुम्हाला अकाउंट्समध्ये out of ninety five ninety six marks आले तरी तुमचं स्वागत आहे. All right, thank you so much. भेटूयात पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुमचा आवडता YouTube channel D A two academy. आणि डेफिनेटली तुम्ही जर तुमच्या कॉलेजचे टॉपर असाल तर नक्की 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 रिझल्ट शेअर करा. आमच्याकडून तुम्हाला एक सरप्राईज गिफ्ट हॅम्पर तुमच्या ॲड्रेसवर पाठवण्यात येईल. मेडल असेल, ट्रॉफी असेल, मोमेंटो असेल, each and every appreciation matter करतं. Thank you so much, stay connected. भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये.